मित्रांनो नमस्कार. जीवनाला बहर यावा लागतो असं म्हणतात. तर आयुष्याला जर बहर आला तर त्या बहराचं फळ हे आपल्या पदरामध्ये पडत असतं. त्याच्यामुळे आपण बहरात असणं खूप गरजेचं असतं. आणि आंब्याचा तर बहार म्हणजे आपल्याला सगळ्यात प्रिय असलेली गोष्ट आहे आपल्या सगळ्यांना. आणि आपण हा पाहत आहे माझ्या घ आमच्या शेतावरचा आंबा आहे, अगदी लकडून गेला आहे. अशा पद्धतीचा बहर ह्या आंब्यावरती आला आहे, आपण पाहू शकता. नजर ना लगे असं म्हणतात ना ज्या गोष्टीला, अशा पद्धतीचा हा आंब्याला बहर आलेला आहे. आणि आता फक्त ईश्वराला प्रार्थना हीच आहे की खरोखर या आंब्याच्या बहराला किसी की नजर ना लगे. इतक्या सुंदर पद्धतीने हा बहर या आंब्याला आलेला आहे, आपण पाहताय. आणि इथं छोट्या छोट्या कैऱ्यासुद्धा आपल्याकडे इथं लागत आहेत, हे आपण सहज याला पाहू शकता. आणि हेच तर मी म्हणतो की नजर ना लगे नावाचा जो शब्द आहे की हा बहर हा कैऱ्यांमध्ये आणि आंब्यामध्ये याचं रूपांतर व्हावं अशा पद्धतीचाच आपण सदिच्छा या माध्यमातून ठेवूया. कारण कितीही फळं आली आणि कितीही फळं गेली तरी आंब्याची बरोबरी कशालाच येत नाही. म्हणून आपल्याकडं आंब्याला फळाचा राजा असं म्हटलं जातं. आणि सुंदर असा आता सूर्यास्त आणि ही छान अशी शेतावरची सायंकाळ मी आता सध्या शेतावरती असल्यामुळे अनुभवतोय. आणि आता सूर्यप्रकाशाच्या उजेडामध्ये या बाजूने मी तुम्हाला या आंब्याचा बहर दाखवतो. म्हणजे सोनेरी छटा ज्याला आपण म्हणतो, येणं काय असतं याची अनुभूती ह्या आंब्याचा आंब्याला आपण पाहिलं, याचा बहर आपण पाहिला की आपल्याला येते. हे आंब्याचं झाड मी माझ्या शेतीच्या काळात लावलेलं आहे. कारण माझ्या आज्यानी पंजानी ज्यांनी कुणी आंब्याची झाडं हे आमच्या शेतामध्ये लावली होती त्याचा आनंद माझ्या वडिलांनी घेतला, मी घेतला. आणि आमच्या शेतालाच अमराई असं नाव होतं. एवढी आंब्याची झाडं जुनी माझ्याकडे ह्या शेतावरती होती. परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कदाचित तुमच्याही शेतावरती असं होत असेल की आता पहिल्यासारख्या आमराया राहिल्या नाहीत. आंबे आंब्याच्या झाडाला रोग लागतोय आणि आंब्याची झाडं ही कुजून जात आहेत. आणि म्हणून जुनी आंबे जे होते आमचे त्याच्यातलाच हा एक आंबा मी जतन केला, मी त्याची पुनर्लागवड केली. त्यात तिकडे एक तुम्हाला आंब्याचं झाड आता दिसतं आहे, त्याला म्हणावा तसा बहर नाही आता, जसा या आंब्याला आहे तसा काही बहर या आंब्याला नाही आहे. पण ही दोन आमची जुनी आंब्याची झाडं, जुने आंबे ज्याला आपण म्हणतो ना, हे माझ्याकडनं लावण्यात आले. सात आठ लावले होते, पण त्यातले हे दोन टिकले. माझा हे लावण्याचा उद्देश असा होता की आमच्या आज्या पंजानी कुणीतरी आंबे लावले, त्याचा आनंद आम्ही घेतला, गावरान आंबे ज्याला आपण म्हणतो. तसंच माझ्याही मुलांनी, त्यांच्या मुलांनी, माझ्या लेकरांनी, माझ्या नातवंडांनी पणतोंडांनी या आंब्याचा आनंद घ्यावा, आठवण राहावी की आमच्या आजोबांनी ही झाडं लावली होती किंवा आमच्या पणजोबांनी ही झाडं लावली होती. हा एक उद्देश आहे आणि म्हणून हे झाड लावलं आहे. आता सध्या माझ्या शेतावरती तीन गावरान आंब्याची झाडं आहेत. यावर्षी माझा प्रयत्न आहे, मी माझ्या मुनिमाला सांगितलं आहे की एक पन्नास एक तरी झाडं आपल्या या दोन झाडांची मिळून आपण पंधरा पंधरा वीस वीस रोपं तयार करूया आणि नवीन लागवड यावर्षी एक पन्नास एक झाडांची तरी गावरान आंब्याची आपण करू आणि त्याला शास्त्रोक्त पद्धतीने मदत घेऊन जमलं तर मग त्याच्यावरती याच झाडाच्या फांद्याची कलम वगैरे करून त्याची जी काही चव आहे ती जशी आहे तशीच ठेवण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करूया. मित्रांनो, तुमच्या जरी कुणाच्या शेतावरती गावरान आंबे असतील, जुने आंबे असतील, तर माझी विनंती आहे की त्याचं जतन करा, त्यांची परत एकदा लागवड करा, झाडं लावा आणि जे आंबे चांगले आहेत त्याची रोपं इतरही आपल्या शेतकरी मित्रांना द्या की जेणेकरून त्यांच्या तरी का असेना अश शेतामध्ये त्या आंब्यांचं जतन होईल. ते म्हणतात ना, मेरे सीने में ना सही तेरे सीने में सही, पर कहीं ना कहीं आग जलनी चाहिए, आग जलनी चाहिए. तसंच हे आपला एक जुन्या आंब्यांचा सांस्कृतिक वारसा गावरान आंब्याचा आपण जपला पाहिजे. माझ्या शेतात काय आणि तुमच्या शेतात काय, पण कुठं ना कुठं तरी हे गावरान आंबे जतन झाले पाहिजेत, टिकले पाहिजेत, जगले पाहिजेत आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना यांचा आनंद मिळाला पाहिजे. कारण आता आपण बघतो की केसर, दसेरी, लालबाग, त्याच्यानंतर हापूस हेच आंबे कुठेतरी बाजारात दिसत आहेत आणि महाराष्ट्रात तर जास्त करून केसरचंच प्रमाण वाढलं आहे. म्हणून ही जे आमचा हा ह्या झाड आंब्याचं नाव आहे खोब्र्या. तर अशा पद्धतीची नावं असणारी जी झाडं आहेत, जी जुनी झाडं आहेत, ती आपल्याकडनं जतन केली गेली पाहिजेत, त्याला जपलं पाहिजे आणि पुढच्या पिढ्यांच्यासाठी याची चव आपण बरकरार ठेवली पाहिजे. बघा, मी तर केलं आहे, यावर्षी अजून एक पन्नास झाडं लावण्याचा माझा संकल्प आहे. तुम्हीही करा, तुम्हालाही नक्की जमेल. जर मला जमू शकतं तर तुम्हाला का नाही? धन्यवाद.